नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, संवर्ग एकची बदली प्रक्रिया जी आहे, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रियेमधील दुसरा टप्पा संवर्ग एकची बदली जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे, ज्याच्यासाठी आपल्याला सात दिवसांचा कालावधी लागला होता. मित्रांनो, काल अठरा जुलैला माननीय शिवसाहेबांनी रिक्त पदांची जी अपडेटेड यादी आहे ती अपडेटेड यादी प्रसिद्ध केलेली आहे. ती तुम्ही तुमच्या लॉग इनवरून पोर्टलवरून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला आहे शिक्षक संवर्ग दोन, विशेष शिक्षक संवर्ग दोनसाठी फॉर्म भरण्यासाठी दिनांक एकोणीस जुलै ते बावीस जुलै असा चार दिवसांचा कालावधी फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. आता संवर्ग दोनचा फॉर्म भरताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, आपल्याला संवर्ग दोनमध्ये कुठल्या जागा मिळणार आहेत आणि संवर्ग दोनमधील कुठल्या अटी आपण पूर्तता केली पाहिजे या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रत्यक्ष फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा ह्या व्हिडिओनंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संवर्ग दोनचा फॉर्म कसा भरायचा, ते किती जागा मागवायच्या, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, विशेष शिक्षक संवर्ग दोनमध्ये येण्यासाठी पती पत्नीच्या जे कार्यालय आहे त्या दोघांच्या कार्यालयामधील अंतर तीस किलोमीटरपेक्षा जास्त असलं पाहिजे. तीससुद्धा नको आहे, तीस पॉईंट पाचच्या पुढे असायला पाहिजे. मग याच्यामध्ये सुद्धा सात प्रकार पडतात. पती पत्नी दोघे झेडपी असतील, शिक्षक असतील तर, त्याच्यानंतर पती पत्नीपैकी एक झेडपी, दुसरा राज्य शासकीय, त्याच्यानंतर पती पत्नीपैकी एक झेडपी, दुसरा केंद्र शासकीय. लक्षात ठेवा, जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये फॉर्म भरताना एक जो फॉर्म भरणार आहे तो जिल्हा परिषद कर्मचारीच असणार आहे, जिल्हा परिषद शिक्षक असणार आहे. मग दुसरा राज्य शासकीय अथवा केंद्र शा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल, शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक असेल किंवा कर्मचारी असेल, किंवा पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघे शिक्षण सेवक किंवा तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून सुद्धा असू शकतो. मित्रांनो, शिक्षण सेवकसुद्धा संवर्ग दोनचा लाभ घेऊ शकतात. ते कसे आपण ते चार एप्रिलच्या पत्रामधून बघणार आहोत. मित्रांनो, याच्यानंतर संवर्ग दोनचा जो टप्पा क्रमांक तीन आहे त्याच्याविषयी माहिती बघूया. मित्रांनो, आपल्याला फक्त रिक्त जागांची यादी म्हणजे रिक्त जागाच मागता येणार आहे पसंतीक्रम भरण्यासाठी, बदलीपात्राच्या जागा आपल्याला दिसणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला विवरणपत्र चार द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दोघे झेडपी शिक्षक असेल तर दोघांपैकी एकानेच अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा पती पत्नीचा लाभ घेतला ह्या वर्षी तर त्याच्यानंतर पुढची बदली प्रक्रिया करताना तुम्हाला एक युनिट म्हणून लाभ देण्यात येणार आहे, कारण तुम्ही तीस किलोमीटरच्या आतमध्ये येणार आहात. ही काही महत्त्वाच्या सूचना आहेत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही एक आत्ता एक युनिट करणार आहे म्हणजे आत्ताच पती पत्नी एकत्रीकरण करणार आहे आणि पुढची बदली प्रक्रियेसाठी तुमच्यापैकी दोघांपैकी जो एक बदलीपात्र जर झाला तर तो बदलीपात्र झाल्यानंतर दोघांनासुद्धा एक युनिटचा लाभ घेता येतो.
मित्रांनो, आपण यापूर्वीच आपल्या वरिष्ठ कार्यालयाला अंतराचे दाखले दिले आहे, त्यामुळेच आपला संवर्ग दोनच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त संवर्गामध्ये संवर्ग दोन किंवा संवर्ग तीन किंवा संवर्ग चार अशा संवर्गामध्ये एकाच वेळेस एक शिक्षक येऊ शकतात. तर बरेचसे शिक्षकांना आता संवर्ग दोनमध्ये रिक्त जागा दाखवणारे म्हणजे आपल्या पसंतीची शाळा मिळाली नाही तर ते जर संवर्ग तीन किंवा चारमध्ये पात्र असतील तर ते संवर्ग दोनमध्ये बदलीसाठी फॉर्म न भरता, पसंतीक्रम न देता संवर्ग तीन किंवा चारमध्ये ज्या संवर्गात ते आहेत पुढच्या टप्प्यावर तिथे फॉर्म भरला तरी चालतो. संवर्ग एकमध्ये बऱ्याचशा बांधवांनी अशा प्रकारे केलेलं आहे. ते एकापेक्षा जास्त संवर्गात असल्यामुळे संवर्ग एकमध्ये फॉर्म न भरता पुढच्या बदली टप्प्यामध्ये बदली फॉर्म भरू शकतात. जिल्हांतर्गत बदली असल्यामुळे दोघेही एकाच जिल्ह्यात असणं गरजेचं आहे. मित्रांनो, चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जो शासनपत्र होतं त्या पत्रानुसार आपल्याला संवर्ग दोनची जी तीन वर्षाची अट आहे ती शिथिल करण्यात आली होती. परंतु कोणासाठी, तर जे पहिल्यांदाच संवर्ग दोनचा लाभ घेत आहेत, लक्षात घ्या, जे पहिल्यांदा या वर्षी पहिल्यांदाच संवर्ग दोनमध्ये आलेले आहेत त्याच बांधवांना सेवेची अट राहणार नाही. म्हणजे त्यांच्या शाळेवर एक दिवस झाला असेल किंवा एक वर्ष झाले असेल, नो प्रॉब्लेम, ते फॉर्म भरू शकतात. परंतु तुम्ही यापूर्वी मागच्या बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग दोनचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला संवर्ग दोनचा लाभ घेण्यासाठी सध्याच्या शाळेवर तीन वर्ष पूर्ण असणे गरजेचं आहे. हाच ते चार एप्रिल दोन हजार पंचवीसचं पत्र जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला समजून येतं. आता मित्रांनो, आपण पुणे झेडपीने जे आहे ते काल पत्र काढलेलं आहे आणि शिक्षक संवर्ग दोनमध्ये शिक्षकांनी फॉर्म कसा भरायचा आहे त्याच्या काही जनरल सूचना दिलेल्या आहेत, ज्या जी आरमध्ये सुद्धा आहेत, त्या आपण यापूर्वी बघितलेल्या आहे. परंतु पुन्हा एकदा बघूया पुणे झेडपीचं जे पत्र आहे ते. याच्यामध्ये बघा, दिनांक एकोणीस जुलै ते बावीस जुलै या चार दिवसाच्या कालावधीमध्ये संवर्ग दोनला फॉर्म भरण्याची संधी, पसंतीक्रम देण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संदर्भीय शासन निर्णयातील म्हणजे अठरा जुलै अठरा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, त्याच्या तरतुदीनुसार सध्या जे पती पत्नी तीस किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहेत तेच या संवर्गासाठी पात्र आहेत, अगदी बरोबर आहे. त्यानंतर यापैकी जे शिक्षक अर्ज करणार आहेत त्यांनी आपल्या जोडीदारापासून तीस किलोमीटर अंतरातील शाळाच भरणे बंधनकारक आहे. मित्रांनो, पुढे विवरणपत्रामध्ये बघताना सुद्धा हा मुद्दा येणार आहे, लक्षात ठेवा. आपल्या जोडीदारापासून तीस किलोमीटर अंतराच्या आतल्या शाळा आपल्याला भरणं बंधनकारक असणार आहे, तीस किलोमीटरच्या बाहेरच्या भरता येणार नाही. परंतु जी आरमध्ये असं म्हटलं आहे की तीस किलोमीटरच्या आतील जोडीदारापासून तीस किलोमीटरच्या आतील किंवा तालुक्यातील शाळा भरणं गरजेचं आहे, असा जी आरमध्ये उल्लेख आहे. ते पुढे तुम्हाला आपण जेव्हा विवरणपत्र बघणार आहे त्याच्यामध्ये येणारच आहे. मित्रांनो, विवरणपत्र चारमध्ये ते आपण पुढे बघणार आहे. नमूद आहे तरी संवर्ग दोनमधील सर्व पात्र शिक्षकांनी आपल्या जोडीदारापासून तीस किलोमीटरच्या आतील जागा भराव्यात, याबाबत संबंधितांना अवगत करावे. सर्वांनी वेळेच्या पूर्वीच योग फॉर्म पर्याय भरावेत. तसेच बऱ्याचदा पर्याय भरून झाल्यानंतर नजरचुकीने काही शिक्षक अर्ज विड्रॉल करून घेतात.
ही चूक घडू नये याबाबत दक्ष राहण्याच्या सूचनाही देण्यात याव्या. जर चुकीची माहिती अथवा खोटी माहिती भरून संवर्गाचा लाभ घेतला निदर्शनास आले तर संबंधितावर शासन निर्णयानुसार उचित प्रशासकीय कारवाई करण्यात येईल याची संबंधितांना जाणीव करून द्यावी. मित्रांनो, याच्यामध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या अगदी जी आरनुसारच आहेत. तीस किलोमीटरच्या आतल्याच आपल्याला जोडीदाराच्या शाळा भराव्या लागणार आहेत. जर त्या जोडीदाराच्या शाळा तीस किलोमीटरच्या आतमध्ये नसतील तर तालुक्यातील जोडीदार ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातील शाळा आपण देऊ शकतो. आता आपण बघणार आहोत विवरणपत्र चारमध्ये काय आहे ते. आपल्याला संवर्ग दोनचा लाभ घेताना विवरणपत्र चार आपल्याला भरून द्यायचा आहे आपल्या पंचायत समितीला, वरिष्ठ कार्यालयाला. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या जोडीदाराची माहिती वगैरे आणि तीस शाळांचा प्रेफरन्स द्यायचा आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे, आपल्याला इथे सही करायची आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे बघा, उपरोक्त नमूद प्राधान्यक्रमातील शाळा या जोडीदाराच्या आस्थापनेच्या ठिकाणापासून तीस किलोमीटर अंतराच्या आत आहे असे मी प्रमाणित करतो आणि वरील माहिती चुकीची आढळल्यास मी शिस्तभंग कारवाईस पात्र राहील. आणि खाली आपल्याला सही करून हे प्रमा प्रमाणित करायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही चुकीची माहिती असेल तर आपण इथे आपल्यावर काहीतरी कारवाई होऊ शकते. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तीस किलोमीटरच्या आतल्या आपल्याला शाळा द्यायच्या आहे. दोघे झेडपी शिक्षक असतील तर दोघांपैकी एकानेच अर्ज करायचा आणि दुसरा जर बदलीपात्र असेल तर त्याचं बदलीपात्र यादीतून नाव कमी करण्यात येणार आहे. तीस किलोमीटरपेक्षा कमी अंतर असेल तर संवर्ग दोनचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, ह्या होत्या काही जनरल गोष्टी. आता लक्षात ठेवा, तुम्ही संवर्ग दोनमध्ये पण आहात आणि इतर बदलीपात्र किंवा स बदली अधिकार प्राप्त यादीमध्ये सुद्धा आहात, तर तुम्हाला संवर्ग दोनमध्ये जर फॉर्म भरायचा नसेल, कारण संवर्ग दोनमध्ये फक्त रिक्त जागा दाखवण्यात येणार आहे आणि बदली अधिकार प्राप्त किंवा बदलीपात्र या टप्प्यावर जे आहे ते आपल्याला बदलीपात्राच्या आणि रिक्त दोन्ही जागा बघायला मिळणार आहेत. लक्षात ठेवा. तर बरेचसे बांधव संवर्ग दोनमध्ये फॉर्म न भरता, म्हणजे ते पात्र असूनसुद्धा जर इतर संवर्गात असतील की संवर्ग तीन किंवा चारमध्ये असेल तर त्या टप्प्यावर सुद्धा फॉर्म भरू शकतात. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये संवर्ग दोनचा प्रत्यक्ष फॉर्म कसा भरायचा हे आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.